चढ घेताना आम्ही गुजरातला गेलो आणि जमीन पण ठेवली. असे.
ग्रामीण तारपाड्यातून जागतिक संशोधनापर्यंतचा प्रेरणादायी प्रवास. डॉक्टर अमित विनायक गावित यांना ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये पीएच डी. नवापूर प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील अत्यंत ग्रामीण व आदिवासी भागातील तारपाडा गावचे सुपुत्र डॉक्टर अमित विनायक गावित यांनी पुणे येथील प्रतिष्ठित C S I R National Chemical Laboratory N C L मधील ऑर्गॅनिक केमिस्ट्री विभागातून पीएचडी पदवी संपादन करून संपूर्ण जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. डॉक्टर अमित यांनी New Catalytic Amidation Protocols and Their Applications in Pharmaceuticals या विषयावर सखोल संशोधन पूर्ण केले असून या संशोधनाचे मार्गदर्शन डॉक्टर दिनेश सावंत यांनी केले. त्यांच्या अभ्यासातून औषधनिर्मिती क्षेत्रासाठी उपयुक्त ठरणाऱ्या नवीन कॅटलिटिक अमायडेशन पद्धती विकसित करण्यात आल्या असून या संशोधनामुळे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये नवे मार्ग खुले होणार आहेत. त्यांचे संशोधन कार्य आंतरराष्ट्रीय स्तरावर दखलपात्र ठरले आहे. Journal of Organic Chemistry J O C मध्ये एक संशोधन लेख, ॲडव्हान्स सिंथेसिस अँड कॅटॅलिसिस या नामांकित जर्नलमध्ये एक रिव्ह्यू लेख तसेच दोन पेटंट त्यांच्या नावावर नोंद आहेत. ही कामगिरी वैज्ञानिक क्षेत्रातील मोठी उपलब्धी मानली जात आहे. डॉक्टर अमित यांचे प्राथमिक शिक्षण आश्रमशाळा आमलान येथे झाले. इयत्ता अकरावी व बारावीचे शिक्षण ॲग्री हायस्कूल खांडबारा येथे, तर पदवी शिक्षण पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ लोणखेडा शहादा येथे पूर्ण केले. पदव्युत्तर शिक्षण त्यांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव केबीसी एन एम यू येथून घेतले. अत्यंत साध्या परिस्थितीत ग्रामीण भागातून उच्च शिक्षण घेत आंतरराष्ट्रीय संशोधन क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करणारी त्यांची वाटचाल आज अनेक युवकांसाठी प्रेरणास्त्रोत ठरत आहे. डॉक्टर अमित हे विनायक वेलजी गावित व तुसाबाई विनायक गावित यांचे सुपुत्र असून सध्या ते एरोजन लाईफ सायन्सेस हैदराबाद येथे रिसर्च असोसिएट सायंटिस्ट म्हणून आर एन डी आणि ऑर्गॅनिक सिंथेसिस विभागात कार्यरत आहेत. त्यांच्या वडिलांनी सांगितले की मुलाच्या शिक्षणासाठी जमीन गहाण ठेवावी लागली. वेळप्रसंगी गुजरातमध्ये मजुरी करून त्यांचे शिक्षण पूर्ण केले. आज त्याच संघर्षातून डॉक्टर अमित यांनी मिळविलेले हे यश संपूर्ण गावासाठी अभिमानास्पद ठरले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल शैक्षणिक, सामाजिक व वैज्ञानिक क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर अमित गावित यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. पाहत रहा Lokseva News चोवीस तास. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार.
धन्यवाद.
आज आपण तारपाडा, नवापूर तालुक्यातील तारपाडा गावात आलेलो आहे. तेथील एक प्रतिष्ठित व्यक्ती किंवा प्रतिष्ठित नागरिक किंवा आपण म्हणू शकतो की आमचे मित्र श्री डॉक्टर अमित गावित हे हैदराबाद या ठिकाणी सर्वोच्च पदावर सायंटिस्ट म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या ठिकाणी आलो, त्यांच्या घरा घरी आलो आपण, तर त्यांच्या घरातले जे व्यक्ती आहे किंवा घरातले मंडळी आहेत त्यांची आपण आज प्रतिक्रिया घेणार आहोत. तर त्यांना आज ती अभिमानाची बाब आहे, त्यांचं म्हणणं काय आहे? तर दादा, तुम्ही सांगू शकता की तुमचे तुमचा मुलगा आज सर्वोच्च पदावर कार्यरत आहे, तर तुमची प्रतिक्रिया सांगा की तुम्हाला त्या त्याचं शिक्षण तुम्ही कशा प्रकारे केलं, कोणत्या परिस्थितीतून केलं, तेव्हा तो आज तो या पदावर कार्य कार्यरत आहे.
आम्ही गुजरातला जात होतो, घरी कमी राहायचो आणि गुजरातला जाऊन शिकव शिकवलं त्यांना आणि आता ते पुढे उच्च शिक्षणासाठी हैदराबाद येथे आहे.
आता या ठिकाणी आपण बघू शकतो की गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच दादा आहे, त्यांची प्रतिक्रिया ऐकू. दादा, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या गावातील एक व्यक्ती सर्वोच्च पदावर कार्यरत आहे, तर तुमची प्रतिक्रिया सांगू शकता का आम्हाला?
अ, साहजिकच आज आम्हाला फार अभिमान वाटतो. अमित डॉक्टर अमित गावित हा माझा सक्का भाचा आहे. तर त्याच्या आईवडिलांनी त्याच्या शिक्षणासाठी फार मेहनत घेतली. टायमा वेळेवर त्यांनी गुजरातला सुद्धा काम मजुरीला जाऊन त्याचं शिक्षण पूर्ण केलं. त्या अमित याची फार मेहनत, स्वतः त्याने एक जिद्दी जिद्दीने काम केल्यामुळं, जिद्दीने सगळं काय केल्यामुळं आज तो या एवढ्या मोठ्या पदावर गेला आहे. साहजिकच त्याच्याबद्दल आम्हाला फार अभिमान वाटतो.
ताई, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
कारण परिस्थितीनुसार आहे ना, त्याने एवढं शिक्षण घेतलं, त्याच्यानंतर त्याने डिग्री केली, नंतर जॉबला लागला तो हैदराबादच्या अशा ठिकाणी. खूप अभिमान वाटतो आम्हाला त्याच्याबद्दल.
काका, तुम्हाला काय वाटतं?
आमच्या कुटुंबाला अभिमान आहे. त्याने एवढ्या मोठ्या पदावर त्याच्या स्वतःच्या मेहनतीने उच्च शिक्षण घेऊन शास्त्रज्ञ म्हणजे आमच्या आदिवासी समाजातील एका उ- एकदम असं उच्च पदावर काम करत आहे. त्याचा.